हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज तर मी सकाळी सकाळी फ्रीजची क्लिनिंग करायला घेतली. आंघोळ झालेली होती, चहा घेतला मस्त आणि आणू गेला होता एक्झामसाठी. आता त्यानंतर शिवांश आणि मिस्टर उठण्यासाठी बराच वेळ होता आणि फ्रीज क्लीन करायचं बाकी होतं. म्हटलं ते उठल्यानंतर पसारा घालण्यापेक्षा ना त्याच्या आधीच आहे ना आपण फ्रीजची क्लिनिंग करायला घेऊया, कारण की किचन तर ऑलमोस्ट सगळं यावेळेस झालेलं होतं. दोन तीन दिवस लागतात जसं तुम्हाला म्हटलं तसंच लागलेलं आहे. आणि आता फायनली फ्रीज क्लीन केलं की माझं किचन कंप्लीट होईल, कारण की ना फ्रीज वाटतं तसं आपल्याला, पण त्याच्या आतमध्ये इतका पसारा असतो त्यामुळे बराच वेळ जातो. आणि कसं आहे, दिवाळी म्हटलं की हळूहळू आपण सगळ्या गोष्टी व्यवस्थित क्लीन करतो आणि डीप क्लीनिंग असते, त्यामुळे म्हटलं हळूहळूच होऊ द्या आणि याला बराच वेळ लागणार आहे, त्यामुळे ते शेवटी घेऊया. अशा पद्धतीने ना माझं सगळं झालेलं होतं. मग त्याच्या खालची मी सगळा कचरा वगैरे काढला आणि फ्रीजची क्लिनिंग महिन्यातून वरचेवर अशी होतच असते, त्यामुळे ना इतकं काही खराब नाही आहे, पण बऱ्याच गोष्टी त्यामध्ये असल्यामुळे ना काढ पसारात पसारा काढायचा म्हटला की आणखी पसारा वाढतो, म्हणून मग ते काढलं नव्हतं. आता फ्रीजमध्ये भरपूर असा भाजीपाला ऑलरेडी होता आणि तुम्ही बघू शकतात कडधान्य वगैरेही होतं, त्यामुळे भरपूर असं त्यावरती किचनवर पसारा झाला. आणि आमच्याकडे दुधाचं प्रमाण किती जास्त हेही तुम्हाला माहिती आहे. साईचं पातेलं वेगळं, दह्याचं वेगळं, दुधाचं वेगळं, असं भरपूर होऊन जातं. आणि आता चला इथले आतलं जे काही शेल्फ आहे, काच म्हणजे आहेत ज्या काही ड्रॉवर वगैरे, ते सगळं काढून घेते आणि सगळ्यात पहिले वॉश करून घेते. आता यावेळेस आहे ना मी कुठलाही स्प्रे बनवला नव्हता, कारण की माझं फ्रीज जास्तीचं खराब नव्हतं. जर असेल तर त्यासाठी आपलं नेहमीचं लिक्विड आहे, विनेगर, डिशवॉश लिक्विड आणि खायचा सोडा. छान बॉटलमध्ये स्प्रे करायचा, स्प्रे मारायचा, तर फ्रीजमध्ये जर भरपूर असा वास वगैरे येत असेल तर तो अजिबात येत नाही आणि स्वच्छ असं फ्रीज निघतं. पण माझ्याकडे ना आधीच क्लीन व्यवस्थित केलेलं होतं ना, त्यामुळे मी फक्त आपल्या विम लिक्विडने घासला. तर सकाळी सकाळी केलं आहे म्हटल्यावर सकाळी दूध आलेलं होतं, त्यामुळे तुम्ही बघू शकता दूध गरम करायला एकीकडे ठेवलं आहे आणि एकीकडे माझी कामं चाललेली आहे. आणि दिवसभरामध्ये ना मग नंतर डबा, जेवण हे आणि मुलांचं आवरणं आणि आज मला दळणही करायचं होतं, बरीच कामं होती. त्यामुळे हे काम जर मी आत्ता केलं नसतं ना तर माझ्याच्याने काय नंतर झालं नसतं, नंतर इतका कंटाळा येतो. त्यामुळे सकाळी सकाळी जी कामं होतात ना ती नंतर दुपारी होत नाही असं मला वाटतं. प्रत्येकाची पद्धत वेगळी असू शकते. चला आता इथे सगळं काही क्लीन करते.
आता यावेळेस ना हे सगळे जे काही ड्रॉवर वगैरे आहेत ना ते मी म्हणजे इथेच क्लीन केले, नाहीतर मग बाहेर घेते, फ्रीज पण बाहेर घेते, नळी वगैरे लावून स्वच्छ धुवून वगैरे घेत असते. पण आहे ना मागचं घर आहे माझ्या, तर त्यांनी तसंच केलेलं आणि त्यामध्ये नंतर करंट उतरलेला. सो म्हटलं नको आपण तसं करायला गेलं आणि काही झालं तर, त्यामुळे म्हटलं तर आपण जी आता घरात आहे ना ते व्यवस्थित क्लीन करूया, उगाच पाणी वगैरे टाकण्यापेक्षा शेवटी ती इलेक्ट्रिक वस्तू आहे. सो अशा पद्धतीने मग आतल्या आतच साफ करायला घेतलं, कारण की ना ते म्हण आहे ना की चटका जर बसला ना आपण ताकही फुंकून पितो, तसं काहीतरी म्हण आहे. सो तसंच मी केलं. आप एखादी गोष्ट होण्याआधी आपण ती न केलेली बरी, आणि हे खरंच आहे, कारण की आप ज्या गोष्टी तशा क्लीन नाही करत तर आपण उगाचच कशाला करायच्या. सो चला आता तुमचीही बऱ्यापैकी क्लिनिंग होत आली असेल, कारण की आठ दिवसानंतर दिवाळी आलेली आहे, त्यानंतर फराळ, शॉपिंग अशा बऱ्याच गोष्टी असणार आहे प्रत्येकाच्याच. कितीही नाही म्हटलं तरी आपला हा हिंदू धर्मातला सगळ्यात मोठा सण असतो आणि कोणाला आवडत नाही इतका सुंदर सण सेलिब्रेट करायला. सगळे एक्सायटेड असतात, म्हणजे कामांपासून पण हे काम करायला पण बऱ्याच म्हणजे सगळ्यांनाच आवडतं, दिवाळी आली आहे, दिवाळी आली आहे, सफाई करा, हे करा, कारण की प्रत्येकाला माहिती आहे साफसफाई झाल्यानंतर जे काही घर आपलं दिसतं, पॉझिटिव्हिटी जी काही घरात येते आणि त्यानंतर वेगवेगळे शॉपिंग असणं, फराळ असणं, या सगळ्या गोष्टी, डेकोरेशन असणं, याची प्रत्येकालाच आवड असते आणि त्याचमुळे ही सगळी तयारी असते आणि प्रत्येकजण ते तितक्याच आनंदाने करत असतं. सो फ्रीज इथे आतून बाहेरून छान क्लीन केले. आमचं फ्रीज ना बऱ्यापैकी खराब झालेलं आहे आणि मला ते छोटं पण पडतं आहे, पण अजून तरी जितक्या दिवस जातं आहे तितक्या दिवस आपण ठेवूया, कारण की ना बाकीचा काही प्रॉब्लेम नाही आहे. वरतून थोडंसं आता मुलं म्हटले की घरामध्ये होणारच, सो त्यामुळे ते थोडंफार क मला खराब वाटतं आहे. आणि ही जी आत रबरची तुम्हाला जी रिंग दिसते ना ही काढून पण आम्ही पूर्ण क्लीन करतो, कारण की ना कधी जर कॉक्रोच झाले ना तर बरीच कॉक्रोचच्या अंडी वगैरे त्यामध्ये असतात, त्यामुळे आम्ही खूप वेळा ते क्लीन केलेलं आहे काढून आणि त्यामुळे आत्ता ते खूप जास्त स्वच्छ आहे म्हणून ती काही काढली नाही, नाहीतर त्यामध्ये पण बुरशी वगैरे येते. सो बघू शकतात अशा पद्धतीने ना छान असं डीप क्लिनिंग झालेलं आहे. आता फटाफट सगळ्या गोष्टी ठेवायच्याच आहे, पण त्याआधी ना जे काही ड्रॉवर वगैरे होते ना ते पहिले मी उन्हात सुकवायचे, पण म्हटलं इतका वेळ नाही आहे, त्यामुळे ते स्वच्छ टॉवेलने पुसून घेते आणि जसं आहे तसं लावून घेते, कारण की पुसल्यानंतरही ते व्यवस्थित राहणार, फ्रीजमध्ये जाऊन शेवटी ते थंडच होणार आहे, त्यामुळे स्वच्छ पुसून आणि पुन्हा लावून देते. ज्या काही वस्तू आहे, काही एक्स्ट्राचा भाजीपाला होता, काही खराब झालेला असेल त्या सगळ्या गोष्टी काढून त्या सगळ्या व्यवस्थित ठेवायच्या. अशा पद्धतीने ना फ्रीजचं क्लिनिंग माझं झालं आणि फ्रीज क्लिनिंग झाल्यामुळे आता फायनली किचन ऑलमोस्ट सगळं आवरलं आहे असं मी फायनली म्हणू शकते. काहीही राहिलं नाही, किचनमध्ये राहिलं आहे ते फक्त फराळाचं बनवायचं, त्याला अजून थोडासा वेळ लागेल. किराणा आणलेला आहे पण अजून हॉलची क्लिनिंग बाकी आहे, त्यामुळे मग म्हटलं की ते नंतर करूया, आधी हॉल क क्लीन करूया, त्यानंतर पडदे वगैरे असं बऱ्याचशा गोष्टी आहे. बाहेरचा भाग आहे काही, तो क्लीन झाला की एकदा फराळाला लागलं की लागलं. आणि फराळ पण असं आमच्याकडे थोडं थोडंच बनवणार आहे, मा मी काही जास्त बनवत नाही, पण सण आहे आणि मुलांना माझ्या खूप आवडतं, सो त्यांच्यासाठी तर बनवायचंच आहे म्हणून बनवते. हे जे कंटेनर आहे मिशोवरनं मागवले आहे, क्वालिटी मस्त आहे आणि खरंच खूप उपयोगात पडतात, वस्तू खराब होत नाही. सो त्या तुम्हाला हवं असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहेच. आणि आता इथे सगळ्या फटाफट गोष्टी ठेवते आणि मग तुम्हाला भेटते. त्यानंतर तुम्ही जे बघताय ते आहे कडधान्य. आणि ना कडधान्य थोडीशी जास्त असतात, मी घरातच भिजवते आणि आम्हाला भरपूर प्रमाणात लागतात. म्हणजे मटकीची उसळ तर खूप जास्त आवडते. आणि त्यानंतर जे मूग आहे ते आम्हाला चिला बनवण्यासाठी बनवतो त्या असतात, त्यामुळे ते आहे. आणि थोडीशी एक्स्ट्राची आणलेली असतात आणि बाहेर ठेवली तर त्याला किडे लागतात, बऱ्याचदा असं झालेलं आहे. त्यामुळे ना फ्रीजमध्ये जागा मला कमी पडते, तरीही मी कसं का होईना पण त्या फ्रीजमध्येच ठेवते, जेणेकरून ते खराब व्हायला नको. आणि त्यातले त्यात मी आता पुन्हा आणलेलं होतं, मी विसरून गेले आणि एखादं पॅकेट एक्स्ट्रा झालं आहे बहुतेक. पण चला आता त्यानंतर ना फ्रीज वगैरे व्यवस्थित आता जागच्या जागी लावून देते. पण त्याआधी ना हे बोर्ड वगैरे होतं ना तेही क्लीन करून घेते. ते आता फ्रीज जर तिथलं काढलेलंच आहे. आणि हा स्प्रे मला खरंच खूप उपयोगात आला, त्यामुळे ना म्हणजे कितीही व्यवस्थित हे केलं ना तर ते काही डाग निघत नव्हते, पण त्याच्यामुळे ते डाग खूप सोपे झाले. आणि छोटी मोठी जी काही क्लिनिंग राहिलेली होती तर तीही आजच्याच दिवशी करून घेतली म्हटलं, म्हणजे जेणेकरून आता किचनचा काही त्रास पुन्हा ठेवायचाच नाही. मग बोर्ड वगैरेही क्लीन झाले. त्यानंतर फ्रीज जागच्या जागी गेलं. आणि अशा पद्धतीने ना ओपन किचन असेल ना तर कॉक्रोचेसची भीती खूप चा कमी असते, कारण की आपल्याला ते लगेच क्लीन करता येतं म्हणजे ट्रॉलीपेक्षा. पण ट्रॉल्या आवडतात मला पण. आणि बघू शकता थोडंफार फ्रीज आमचं खराब झालेलं आहे इथे, पण आतून एकदम मस्त दिसतंय. आणि आता अशा पद्धतीने मी ते सगळं सेट केलं आहे. आणि काही आता दुधाचे पातेले वगैरे थंड झाल्यानंतर दूध इथे ठेवणार. चला सगळ्यात पहिले तुम्हाला हे दाखवलं होतं की हा कपडा जो होता तो काढलेला आणि इतकं सगळं होईपर्यंत कपडा वॉश करून मी उन्हात सुकवला पण, आणि जो नेटचा आहे त्यामुळे तो लगेच सुकून गेला. आणि सुकल्यानंतर म्हटलं बाकीचं आवरलेलंच आहे, आता सुकलं आहे तर वरच्या गोष्टीही लगेच ठेवून देऊया. किती नाही म्हटलं ना प्रत्येकाच्या घरामध्ये फ्रीजवरती पसारा हा येतोच. आता माझ्याही घरात येतो आणि आधीही होता, तो भरपूर काढला. त्यानंतर ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याच मी इथे ठेवते. सगळ्यात महत्त्वाचं ते एक छोटी बास्केट आहे ज्यामध्ये छोट्या मोठ्या अशा गोष्टी आहे ज्या कधीही लागू शकतात त्या. आणि त्यानंतर खायच्या काही गोष्टी असतात, जसं की इथे गूळ आहे, मध आहे जे की मिस्टरांना कधी रोज लागतं. त्यानंतर काळे मनुके आणि हे जे तुम्हाला बिया दाखवल्या त्या आहे सनफ्लॉवरच्या बिया, त्याही आता आणलेल्या आहे आणि त्या आम्ही रोस्ट करून ठेवतोय जेणेकरून मध्ये अधेमध्ये खायला, कारण की त्याचे तितकेच फायदे आहे. त्यानंतर आता राहिला होता हा मिक्सर आणि त्यालाही त्या स्प्रेनेच म्हटलं क्लीन करूया आणि खरंच स्प्रेने खूप पटकन आणि मस्त असा क्लीन झाला. याआधी माझं जे मिक्सर होतं ना ते मी रिपेअरला दिलेलं आहे, त्यामुळे हे मिक्सर मी इथे वापरत होते आणि बरंच खराब झालं. व्हाईट म्हटलं की खराब होतं आणि कामाच्या गडबडीतनं पटकन मिक्सरवरती फिरवलं, पण ते क्लीन वगैरे करायचा वेळच मिळत नव्हता, कारण की आता घरात ड्रिप क्लिनिंग चालू आहे, त्यामुळे आपल्याला प्रत्येक गोष्टी रोज शक्य होतील असं नाही. त्यामुळे फ्रीजची क्लिनिंगही केली आणि आता फायनली माझं फ्रीज आणि मिक्सर, किचन सगळं काही क्लीन झालेलं आहे. तेलाची किटली राहिली आहे बाकी, कारण की कितीही आपण काचेच्या बॉटल वापरत असो किंवा आणखी काही काय काय असलं तरीही आपल्याला जी काही जुन्या गोष्टी आहे त्या आपल्याला लागतातच. त्यामुळे ती तेलाची किटली मी गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवलेली होती, जेणेकरून मला मग जास्तीचा वेळ ती घासण्यासाठी लागणार नाही. आणि ही जी बॉटल आहे ही, आणि अशा पद्धतीने ना जे काही प्लास्टिकचे कंटेन म्हणजे असं आपल्याला पार्सलमध्ये आलेलं असतं त्याचा उपयोग मी अशा तेलकट गोष्टी म्हणजे तेलाचं जिथे काही ठेवणार आहे ना त्यावर ठेवते, जेणेकरून ती फरशी वगैरे खराब होणार नाही. आणि ही तेलाची किटली गरम पाण्यात भिजवल्यामुळे इतकी झटपट निघाली ना. आता काचेच्या बॉटल जरी मी वापरतेत ना, पण पहिले तेल माझं याच्यातच असतं आणि याच्यातून मी त्या किड काचेच्या बॉटलमध्ये तेल ओतत असते, त्यामुळे ही किटली मला तितकीच गरजेची आहे. आणि कारण की मोठा डब्बा जरी आणला ना तरी तो काही डायरेक्ट आपण त्यात ओतच नाही, त्यामुळे ही अशी किटलीमध्ये मी तेल काढून ठेवते. आणि असं आपला संसार म्हटलं की या सगळ्याच गोष्टी आल्या आणि हे असेच कंटेनर आहे की यामध्ये ही किटली ठेवते, जेणेकरून मग तेल जर कधी सांडलं तर ते फरशी खराब होणार नाही. सो असं सगळं आहे. आत्ता किचनची क्लिनिंग आज सगळी झालेली आहे. त्यानंतर मग दळण वगैरे केलं, अशा बऱ्याच गोष्टी केल्या, स्वयंपाक वगैरे हे सगळं करता करता दिवस कसा गेला समजलं पण नाही. आणि त्यानंतर मग संध्याकाळच्या वेळेस
नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सकाळी मस्त फ्रीज वगैरे क्लिनिंग केलं, त्यानंतर घरातली कामं, आज दळण वगैरे अशा बऱ्याच गोष्टी केल्या ज्या काही व्हिडिओ दाखवल्या नाही आहे. पण आज पुन्हा एकदा ना उलनची रांगोळी बनवायला घेतली. दा दारासाठी तोरण बनवलं आहे, बऱ्यापैकी झालं आहे, बऱ्यापैकी तुम्हाला म्हटलं चला दाखवूया आणि तेच इथे करते.
सो अशा पद्धतीचं तोरण बनवलं आहे आणि त्याला छोट्या छोट्या गोष्टी लावायच्या आहे. सो तुम्हाला बघू शकतात हा माझ्याकडे गणपती आहे आणि हा आता मी ते सेंटरला लावणार आहे. जवळ
मग याच्यात काय याच्यात?
दिसतंय ना?
हे ना मी उलनचं तोरण बनवायला घेतलं होतं. म्हटलं चला उलन आहे आणि आता ग्लूस्टिक पण आलेल्या होत्या, त्यामुळे काहीतरी वेगळं बनवूया. सो छान वाटतंय, मलाही छान वाटतंय बघायला आणि काहीतरी युनिक आहे, नेहमीपेक्षा वेगळं. आणि या माझ्याकडे बेल होत्या आणि अशा बऱ्याच छोट्या मोठ्या गोष्टी मी तुम्ही बघू शकता. ती माझी बास्केट आहे आणि अशा डेकोरेटिव्ह गोष्टी करण्यासाठी यामध्ये मी बरंच माझं साहित्य होतं. सो म्हटलं चला आता दिवसभर इतकं सगळं आवरलं आहे, थोडासा आरामही झाला आहे, मग काहीतरी वेगळं करूया म्हणून मग मी इथे तोरण बनवायला घेतलं. कारण की दिवाळी तर थोड्या दिवसात आलेलीच आहे. क्लिनिंगसोबत याही गोष्टी केल्या की थोडंसं मनही फ्रेश होतं आणि चला वेगळं काहीतरी करण्याचं, तेच तेच कामं करून कंटाळा येतो म्हणून म्हटलं इथे बनवूया तोरण, जे की मला खूप जास्त आवडलं होतं. आणि या बेल पण माझ्याकडे होत्या, त्याही इथे लावल्या. आता या मागच्या वर्षीच्या डी आय वायच्या आहे, पण ते तेच त्याच गोष्टी पुन्हा वापरण्यापेक्षा त्याच गोष्टीतून पु-, वेगळं काहीतरी करते, मग त्याचाच वापर इथे केला. सो छान वाटतंय ना? तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा की हे जे काही मी बनवलेलं आहे ते कसं वाटतंय ते. आणि अजून बऱ्याच काही गोष्टी बनवायच्या आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच वेगवेगळ्या नवनवीन गोष्टी तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. सो चला, मी हे काही करत असले की माझी मुलं माझ्याजवळून हलतच नाही, कारण की त्यांना माहिती आहे की मम्मा इथे काहीतरी वेगळं करते आणि त्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. तसंच आता त्यांना त्या ग्लूगनचं इतकं वेड लागलं आहे, कशालाही लावतात आणि गरम असतं, चटका बसतो, त्यामुळे मी त्यांना ओरडत असते, पण ते काही मात्र ऐकत नाही. चला, मुलं म्हटले की हे असंच होतं. तर आता इथे सगळं लावून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते.